नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये अनेक वेळेला अनेक अडचणी आणि अपयशाचा सामना करावा लागतो. काही वेळेला तर वाटते काहीही केले तरी परिस्थिती बदलत नाही, प्रयत्न करूनही यश मिळत नाही. अशा वेळेस काही जण निराश होतात, तर काही जण योग्य मार्ग शोधतात आणि आपल्या जीवनाला एक नवीन वळण देतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अत्यंत प्रेरणादायी कथा, जी आपल्याला शिकवते श्रद्धा आणि नामस्मरणाच्या शक्तीने जीवन कसे बदलू शकते. ही कथा आहे राजेशची. तो सुरुवातीला नास्तिक होता. भक्ती आणि देवावर त्याचा विश्वास नव्हता. त्याला वाटायचे नामस्मरण करणे म्हणजे ते फक्त भक्तांसाठी असते, त्यातून काहीच हाती लागत नाही. पण त्याचे आयुष्य बदलले जेव्हा त्याची एक महान संतांशी भेट झाली. या संतांनी त्याला काही वेगळे सांगितले नाही, फक्त श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करण्याचा सल्ला दिला. हा साधा उपाय राजेशने हसत स्वीकारला. पण त्याला कल्पनाही नव्हती की हेच नामस्मरण त्याच्या संपूर्ण जीवनाचा मार्ग बदलून टाकणार आहे. ही कथा आहे श्रद्धेची, परिवर्तनाची आणि नामस्मरणाच्या चमत्काराची. श्री स्वामी समर्थ या नावामध्ये काय शक्ती आहे हे जाणून घेण्यासाठी चला आपणही सहभागी होऊयात. राजेश हा अठ्ठावीस वर्षाचा युवक शहरामध्ये एक साधा आणि मध्यमवर्गीय व्यक्ती होता. त्याला आपले भविष्य अनिश्चित वाटत होते. त्याला आपल्याला खूप मोठे यश मिळवता येईल असे काहीच दिसत नव्हते. त्याचे करिअर थोडे मंद होते. त्याच्या जीवनात एक निराशाचे वातावरण तयार झाले होते. एक दिवस राजेश त्याच्या मित्राच्या सांगण्यावरून साधूंच्या आश्रमात गेला. राजेश तिथे एका साधू महाराजांना भेटतो. महाराज खूप आदरणीय होते. राजेश विचारतो, महाराज, नामस्मरणाचा जप करून खरंच काही मिळते का? महाराज म्हणतात, बाळा, श्री स्वामी समर्थ नामस्मरणामध्ये अद्भुत शक्ती आहे, पण त्याचा अनुभव घेण्यासाठी श्रद्धा ठेवावी लागते. राजेश म्हणतो, पण काही पुरावा आहे का? तर संत हसून म्हणतात, तुला स्वतःच अनुभव घ्यावा लागेल. साधू महाराज राजेशला झाडाची वाळली काडी देतात आणि म्हणतात, ही काडी तुझ्या हातात ठेव आणि श्री स्वामी समर्थांचा जप कर. राजेश हसत म्हणतो, हे केल्याने काही होईल का?
संत म्हणतात, फक्त सात दिवस कर, मग पाहू. संतांच्या आग्रहामुळे राजेशने ते स्वीकारले. सात दिवसांनी राजेशला एक विलक्षण अनुभव येतो. पहिल्या दोन दिवसात काहीही फरक जाणवला नाही, पण तिसऱ्या दिवशी त्याच्या मनाला शांती वाटू लागली. चौथ्या दिवशी त्याच्या मनातील नकारात्मकता कमी होऊ लागली आणि सातव्या दिवशी तो ती काडी पाहतो आणि काडी हिरवी झाली आहे. हे कसे शक्य आहे? तो आश्चर्यचकित होतो. राजेश सातव्या दिवशी मोठ्या उत्सुकतेने संतांच्या आश्रमात जातो. त्याच्या डोळ्यात आनंद आणि आश्चर्य दोन्ही स्पष्ट दिसत होते. त्याने आपल्या हातातील काडी संतांना दाखवली. ती हिरवीगार झाली होती. त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता. ही वाळली काडी नामस्मरणाच्या प्रभावाने जिवंत झाली होती. राजेश आश्चर्यचकित होऊन म्हणाला, महाराज, हे कसे शक्य आहे? संत हसत म्हणाले, बाळा, हेच नामस्मरणाचे चमत्कार आहेत. जिथे कोरडेपणा आणि नकारात्मकता असते, तिथेही जीवन निर्माण करण्याची ताकद भगवंताच्या नावात आहे. राजेश अजूनही त्या काडीला पाहत होता. त्याच्या मनात विचारचक्र सुरू झालेले होते. त्याने अगदी संशयाने हे नामस्मरण सुरू केले होते, पण आता त्याला त्याचा प्रभाव जाणवत होता. राजेश म्हणतो, नामस्मरण फक्त एका काडीला नवसंजीवन देऊ शकते, तर माणसाच्या जीवनालाही ते बदलू शकते, नाही का? संत हसले आणि म्हणाले, तुला तुझे उत्तर मिळाले. राजेशला संत म्हणाले, नामस्मरण हे निर्जीव वस्तूंनाही जीवन देऊ शकते. मग माणसाच्या अंतःकरणातील दुःख, संकटे आणि अडथळे दूर का होणार नाहीत? नामस्मरण हीच ब्रह्मांडातील सर्वात मोठी शक्ती आहे. राजेश आता विश्वासाने स्वामी समर्थ महाराजांचे दररोज नामस्मरण करू लागला. त्याच्या मनाची स्थिती बदलू लागली. तो अधिक शांत आणि आत्मविश्वासाने भरलेला दिसू लागला. त्याचे कामात अधिक लक्ष केंद्रित होऊ लागले आणि कामाची गुणवत्ता सुधारली. त्याच्या करिअरमध्ये सकारात्मक वाढ दिसू लागली. राजेशने त्याच्या करिअरमध्ये प्रगती सुरू केली. काही महिन्यांनी एका प्रतिष्ठित कंपनीत त्याला संधी मिळाली आणि त्याचे प्रमोशन देखील झाले. त्याला विश्वास वाटू लागला की स्वामी महाराजांच्या नामस्मरणानेच त्याच्या जीवनात बदल झाला आहे. एका रात्री राजेशला स्वप्नात श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन झाले.
ते म्हणाले की तू नामस्मरणाच्या योग्य मार्गावर आहेस. नामस्मरण कधीही सोडू नकोस. सकाळी उठल्यावर राजेश पूर्णपणे बदललेला होता. त्याचे हृदय भक्तीने भरलेले होते. राजेश आता सुसंस्कारित आणि यशस्वी माणूस बनलेला होता. त्याने समजून घेतले की जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्यासाठी नामस्मरण किती महत्त्वाचे आहे. राजेशने आता सर्वांना नामस्मरणाचे महत्त्व सांगण्यास सुरुवात केली. तुमचे जीवन सुधारणार आहे, फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाचा मार्ग स्वीकारा, हे तो सर्वांना सांगू लागला. त्याच्या कष्टाची, नामस्मरणाची शक्ती त्याला यशाच्या शिखरावर घेऊन गेली. त्याच्या आयुष्यामध्ये आता एक नवीन विश्वास आहे आणि तो प्रत्येक दिवशी महाराजांचे आभार मानतो. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनातील सकारात्मक बदल आणि यश पा प्राप्त करण्यासाठी श्रद्धा आणि नामस्मरणाची शक्ती किती महत्त्वाची आहे. राजेशच्या जीवनातील बदल त्याच्या दृढ विश्वासावर आणि नामस्मरणाच्या साध्या पण प्रभावी उपायावर आधारित आहे. राजेश सुरुवातीला नास्तिक होता. त्याला देवावर विश्वास नव्हता, परंतु एका साधूंच्या उपदेशामुळे त्याने महाराजांचे नामस्मरण केले. सात दिवसांच्या साधनेनंतर त्याला अनुभव आला की नामस्मरणाने मनाला शांती मिळवून दिली आणि जीवनातील नकारात्मकता कमी केली. नामस्मरण केल्याने त्याला केवळ मानसिक शांती लाभली नाही, तर त्याच्या व्यावसायिक जीवनातील अडचणीही सुटल्या. राजेशची कथा असे दर्शवते की ज्या व्यक्तीने ईश्वरावर विश्वास ठेवून श्रद्धेने नामस्मरण केले, कष्ट केले, आपले कर्म चांगले ठेवले, त्याने आपल्या जीवनामध्ये सर्वोत्तम बदल अनुभवले आहेत. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनातील मोठ्या अडचणींवर विजय मिळवण्यासाठी श्रद्धा, धैर्य आणि आध्यात्मिक साधना महत्त्वाची आहे. आपल्याला देखील जीवनात यश, शांती हवी असेल तर श्रद्धेने आणि समर्पणाने ईश्वराचे नामस्मरण करणे, प्रामाणिकपणे कष्ट करणे आवश्यक आहे. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.